याचा अर्थ आपण दिलेल्या 9 मागण्या त्या पूर्ण करते अशा अपेक्षा ठेवू. आपण आपल्या कामात राहू. आपले 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत जे आपले शांतता जनजागृती मराठा आरक्षणासाठी रॅल्या ठेवल्यात, या रॅल्याला घराघरातला मराठा आई बहिणीसह सगळ्यांनी एकजुटीनं एकत्र या. आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा आहे, ही सगळ्यांना विनंती आहे. आणि शांतता या राज्यात राहिली पाहिजे. ते काही म्हणले, ते येवल्याच्याने सांगितलंय काही म्हणा, ते काही म्हणले तरी 13 तारखेपर्यंत कोणी उत्तर देऊ नका. एखाद्यानं आपल्याला हाणलं तरी देऊ नका. 14च्या नंतर बघू.
तुम्ही विखेंवर उत्तर दिलं नाही. ते म्हणाले जरांगे म्हणजे मराठा समाज नाही आहे,
नाही म्हणते ते तर नाही,
आंदोलन भरकटलंय.
कळन त्यांना आंदोलन भरकटलंय का काय झालंय त्यांना कळत. काय भरकटलं? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. 1884चं सरकारी नोंदी महत्वाच्या का विखे साहेब, का 1990ला दिलेलं बिना नोंदीचं दिलेलं आरक्षण महत्वाचं? जरा उत्तर देता का मराठ्याला? विखे साहेब, 1884ला मराठा समाज हा सरकारी नोंदी आहेत कुणबीमध्ये. सातारा संस्थांचं गॅझेट सांगतंय पश्चिम Maharashtra तला मराठा ओबीसीमध्ये. दौंड संस्थान सांगतंय, बेळगावचंही करार सांगतोय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट सांगतंय मराठा हा कुणबी. आणि आता याच्या पलीकडे सांगतो विखे साहेब, तुम्ही संविधानाच्या पदावर येत आणि मंत्री येत, जरा 1967ला दिलेलं आरक्षण जरा वाचून बघा. 180 जाती आहेत, त्याच्यामध्ये कुणबी आहे आणि कुणबी आणि मराठा एकच आहे. तुम्ही स्वतः सरकारमध्ये त्यावेळेस 2004ला सुशील कुमार शिंदे साहेबांच्या सरकारच्या वेळेस तुम्ही सरकारमध्ये होता, काँग्रेसात होता तुम्ही. जरा त्यावेळेस मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा केला होता. काय चुकीचं बोलतो मी? Maharashtra तला सगळा मराठा हा कुणबी. काय चुकीचं बोलतो? कायद्याला धरून बोलतोय, नियमात धरून बोलतोय आणि 10 महिन्यापासून हेच बोलतोय. काय भरकटलं तुम्हाला? हे नाही दिसलं भरकटलेलं? सगळे एकत्र आले, तलवारी काढा म्हणतात मराठ्यावर. कोणतं तरी मराठ्याचं पोरग असं ना, तुमच्या बंगल्यात नाही यायची तलवार, पण गोरगरिबाच्या इकडं तुमच्या मतदारसंघात, तुमच्या जिल्ह्यात कोणत्या तरी मराठ्याला तुमचा गरीब एखादा पाहुणा असेल त्याच्या मानेवर तर तलवार पडेल ना छगन भुजबळची. कोण भरकटीत आहे आंदोलन? आम्ही जिथं बसलो तिथं आमच्या पुढं आंदोलन आणून बसले, तिथं वेगळ्या वेगळ्या भाषेत आंदोलन सुरू आहे. कोणी भरकटीलं आंदोलन? जाती कोण बोलायला शिका ना खरं खरं. कधीतरी कधीतरी तुम्ही ज्येष्ठ नेते, तुमच्या वडिलाचं योगदान आहे, थोडंसं कधीतरी मराठ्याच्या लेकराच्या बाजूने बोलायला शिका आणि खरं खरं बोलायचं शिका जरा थोडं. काय वेळ आली जातीवर? तुमच्या आसपासचे सगळे ओबीसीचे नेते मराठ्यांच्या विरोधात यायला लागलेत. तुमच्या नगर जिल्ह्यातले सुद्धा ओबीसीचे आमदार, माझे आमदार सुद्धा इकडे येऊन बोंबलायला लागले.
ते नाही का भरकटलेलं दिसत? जरा मराठ्यांचे लोक मराठ्यांवरतीच आरोप करायचं बंद करा. तुमच्यामुळं जात मरण एखादीशी वाशाने वेळेवर, आणखीन हातातून वेळ गेली नाही. मी नाही हटत, तुम्ही साथ दिली तरी हटत नाही मराठ्यांना, नाही दिली तर मराठ्याला ओबीसीतूनच आरक्षण देणार.
तुमचा अभ्यास कमी आहे असं भुजबळ म्हणतात. त्यांनी अभ्यास केला पाहिजे आधी, कारण की मुस्लिम समाजाला 25 वर्षापूर्वीच ओबीसीतून आरक्षण दिलं आहे. ते यासाठी म्हणतात कधी मुस्लिमांना तर कधी धनगर समाजाला त्यांना खुश करायचं असतं.
काय खुश करायला काय मी मुख्यमंत्री का? अभ्यास तुम्हाला नाही भुजबळ साहेब, अभ्यास तुम्हाला नाही. मी काय म्हणलो याच्याकडे जरा बारीक ध्यान देत जा, कुंकडची कुंकड जोडीत जाऊ नका. तुम्ही काय करताय बघा, खोटं आरक्षण लोकात पसरायला लागले. म्हणजे तुम्हाला वाटतं आम्ही जे सांगतो आरक्षण ते लोक ऐकतील. तुम्ही सांगितलं लोक आरक्षण नाही ऐकत, मी सांगितलेलं ऐकते, कारण मी खरं सांगतो. तुम्ही खोटी माहिती पुरविता. मी काय सांगितलंय, पाशाभाई पटेल हे मला पुण्यात भेटले एक महिना 15 दिवसापूर्वी. त्यांनी सांगितलं मी तुमच्यामुळे ओबीसी झालो बा. म्हणजे याचा अर्थ त्यांना आरक्षण नव्हतं. हे मला महिना एक 20 दिवसापूर्वी म्हणले असतील पुण्यात की मी माझी कुणबी नोंद तुमच्यामुळे निघाली आणि मी ओबीसी झालो बा जरांगे पाटील तुमच्यामुळं. मग तो मुस्लिम का होता आरक्षणात? नव्हताच ना. तुम्हाला मी काय बोलतो हे कळतच नाही भुजबळ साहेब, मी काय तुम्हाला कळायचंच नाही. मला असं वाटतं तुम्ही जातीवाद करू नये. तुम्ही एक गोष्ट मान्य करावी ज्येष्ठ नेता म्हणून की मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्यात आणि मराठा हा 67ला दिलेल्या आरक्षणाच्या वेळेस कुणबी म्हणून आहे. तर जे निकष आरक्षण देताना ठरवले होते जाती, उपजाती आणि पोटजाती, तर कुणबीची पोटजात किंवा मराठ्यांची पोटजात कुणबी होती जशी तुमची झाली, हे मान्य करा. आणि Maharashtra तल्या सगळा मराठा हा ओबीसी ते मान्य करून तुम्ही उग हातानं या वयात एवढ्या मोठ्या समाजाची नाराजी अंगावर घेऊ नका. कारण तुम्ही किती एकवटले तरी एकटाच मराठा Maharashtra त अर्धा आहे, 50% एकटाच. थोडा विचार करा जरा गांभीर्यानं. मुस्लिम समाज ओबीसीत आहे आणि तो येणार आहे आणि तुम्हाला त्याला नियमानं आरक्षण द्यावं लागणार आहे 100%. कारण आदिवासी समाजात सुद्धा काही ठाकर म्हणून समुदाय आहे, ते सुद्धा आरक्षणापासून वंचित आहेत, ST पासून. का वंचित ठेवलं त्यांना? का वंचित ठेवलं? त्यांनी किती दऱ्या दिवस दऱ्याखोऱ्यात काम करायचं का? त्यांचे लेकरं मोठे होऊ नये? आदिवासींचे लेकरं सुद्धा का मोठे होऊ नये? त्यांच्या सुविधा त्यांना का मिळू नये? आता जमिनी कमी झाल्या, पूर्वी जमिनी होत्या, त्यांनी काय व्यवसाय करायचे आणि काय जगायचं? आदिवासी समाजाला सुद्धा एसटीत समावेश त्यांनी केलेलं नाहीये. ठाकर समाज हा आमच्या मराठवाड्यातलं हे सुद्धा उदाहरण आहे. कितीतरी पाडे असे आहेत आदिवासींचे की ते आरक्षणामध्ये नाही आहेत. का अन्याय त्यांच्यावरती? पण अजिबात नाही झाला पाहिजे त्यांच्यावर सुद्धा. तुम्हाला जमतं ओबीसीच्या नेत्यावर आमच्यावर अन्याय करायला, आणि त्या गोरगरिबावर कशामुळे अन्याय करता तुम्ही? धनगर बांधावर कशामुळे अन्याय करता? जे आहे ते मी खरं बोलतोय आणि यांना मात्र आता ते लागायला लागले खरं बोललेलं.
त्याला काय, जे खरं आहे ते बोलतोय. नाही हटत मराठ्याला ओबीसीतून आरक्षण घेतात नाही हटत. हा
पाटील, जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातल्या रायगव्हाण इथे एक पोस्टर लावलेला आहे की ओबीसी नेता सोडता अन्य कोणत्याही नेत्यांनी गावात प्रवेश करू नये, गाव प्रवेश बंदी, अन्यथा मोठा अपमान करण्यात येईल.
आता हे आता मला प्रश्न विचारला होता एका बंधूंनी, विखे साहेबाला कळायला पाहिजे, या जरा गावात जाऊन त्या. मग आंदोलन भरकटलंय, मी जातीवाद करतो, मी जातीवाद करतो का? आम्ही आमच्या लोकांना मी सरळ सरळ सांगितलं होतं की बाबा असे लावायचे नाही आपण, पण <clears throat> स्वतःहून समाजानं ठरवलं होतं, लावलं होतं, पण सगळ्या नेत्यांसाठी त्यांनी लावले होते. मराठा असू नये तो कुणी असो, त्याला म्हणतात आंदोलन, त्याला याला म्हणत नाही जातीवाद. यायचं तर आमच्या गावात कुणीच यायचं नाही. राग जर नेत्यावर आहे, यांचा राग मराठ्यांच्या नेत्यावर आहे, मग मराठ्यांनाही आव्हान करतो, मराठा समाजाने इथून पुढं आपणही आपल्या नेत्यावर राग व्यक्त नाही करायचा. आता आम्ही खरं बोलत होतो, आम्ही म्हणत होतो आमच्याच लोकांनी आमचं वाटोळं केलं, आम्ही खरं बोलत होतो. पण तुम्ही जर असा भेद करायला लागले आमच्या नेत्याबद्दल बी, तर मराठ्यांना सुद्धा आता हे विचार करावा लागेल. आणि मराठ्यांचे नेते सुद्धा शहाणे व्हा ना आता. डबडे डुबडे उगाच जातीला दोष देता हमेशाच, यासाठी मोठं केलं का रे तुम्हाला? आता हे काय हे जातीवाद नाही का आता? आता जर असे बोर्ड लागणार असले मराठ्यांच्या नेत्याला गावबंदी, तर हे जातीवाद नाही का? पुढारी पुढारी असतो, सगळ्यांनाच पाहिजे. मग कोणीच आमच्या गावात येत, आमचा कुठे विरोध आहे? तुम्ही कम बोर्ड लावला, आमच्या तोंडातून तसले शब्द नाही निघणार. पण एक जातीवाद तुम्ही करायला लागले ना आता. आता तरी मराठ्यांच्या नेत्यांना शहाणा व्हा की कोणता बोर्ड लागला त्याच्यावर. आता तरी मराठा समाजाच्या पाठीशी उभा राहा, व्हा शहाणे. या असं याला म्हणते जातीवाद. कशाला दोष देता म्हणून जरा गेला उगाच उग गोरगरिबांच्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून जीवाची बाजी लावून लढायला लागलो आणि आता मी एकटा पडलो. गॅजेटही त्याच्यामध्ये सगळा पश्चिम Maharashtra आरक्षणात बसतोय, बॉम्बे गव्हर्नमेंटचाही नाशिकचाही करार आहे, दौंड संस्थांचाही विषय, याच्यात सगळ्यात मराठा हा कुणबी असलेला उल्लेख, त्यामुळे हे सरकारी नोंदी आहे सगळ्या. आणि मी नेमकं महत्त्वाचं विषयावर बोट ठेवल्यामुळं यांची खूप पोटदुखी व्हायला लागली की ह्यो मुलगा जोपर्यंत या लढ्यात आहे तोपर्यंत हा मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार आहे. आता याच्यातला दुसरा एक असा आहे दादा की सत्यता बाहेर आली आणि जे काही नेते होते ओबीसीचे मराठ्यांच्या जीवावर निवडून येणारे, यांचे रंग उघडे पडलेत आता मराठा समाजासमोर. त्याच्यात आणखीन एक दुसरा फरक असा आहे की Maharashtra तल्या मराठा समाजाला मुद्दामून सांगतो आणि मराठ्यांच्या नेत्याला पण विशेष करून सांगतो, सगळ्या पक्षातले ओबीसी नेते हे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, जे कायदेशीर येते म्हणजे घटनेत एक कायद्यानं दिलेलं आरक्षण कायद्यात बसतंय ते आरक्षण सरकारी नोंदी आहेत त्या. आणि असे एकवटले की मराठ्यांच्या जास्त करून नेत्यांनाही सांगतो की ते मताचा विचार नाही करायला लागले, ते आरक्षणाचा विचार करायला लागले. आणि मराठ्यांचे नेते मताचा विचार करायला लागलेत, आरक्षणाचा विचार नाही करायला लागले. ह्यो फरक आहे त्यांच्यात आणि आमच्या मराठ्यांच्या नेत्यात. आरक्षण विषय इतका मोठा आहे त्यांच्यासाठी की मतं आणि निवडून येणं हे त्यांच्यासाठी मोठं नाही आहे. हीच समजदारीची भूमिका सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या नेत्यांना घेणं खूप गरजेचं आहे. आरक्षण हे किती मोठं आहे याहून लक्षात येत आहे. बघा आता भाजपामधले ओबीसीचे सगळे नेते, आमदार, मंत्री एकत्र झाले. त्याच्यानंतर अजितदादा पवार गटातले राष्ट्रवादीचे सुद्धा ओबीसीचे नेते सगळे एकत्र झाले. त्याच्यानंतर शिवसेनेच्या सुद्धा शिंदे साहेबाच्या गटातले सुद्धा ओबीसीचे सगळे नेते एकत्र झाले. त्याच्यानंतर शरद पवार साहेबाच्या गटातले सगळे आमदार त्यांचे ओबीसीचे तेही एकत्र झाले. विरोधी पक्षातले असणारे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे ओबीसीचे नेते सुद्धा एकत्र झाले. म्हणजे पक्षच न राहिला खाली की ते मी काल याच्यावर थोडंसं अंदाजा लावून बघितला की कोणी पक्षाला मोजायलाच तयार नाही. सगळे ओबीसीचे नेते हे एकवटलेत आणि मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं. मग याचा अर्थ मराठ्यांच्या नेत्याला समजत नाही का की आरक्षण किती मोठं आहे? ते पदाला आणि मताला किंमत द्यायला तयार नाही. तुम्ही का रे बाबा मताला आणि निवडून यासाठी किंमत द्यायला लागले? याचा अर्थ कळत नाही तुम्हाला आरक्षण किती मोठं आहे, मराठ्यांची जात किती मोठी होईल. आणि याचबरोबर आणखीन एक सांगतो, मराठा समाजाला आणि मराठ्यांच्या नेत्याला मी एकटा पडलोय. मराठ्यांचे घरातले गोरगरिबांचे लेकरं मोठमोठ्याले अधिकारी होतील, मोठे होतील आरक्षण मिळाल्यावर. मी आरक्षणाच्या बाजूने राहू नये म्हणून सगळ्यांनी मला घेरलंय, मी एकटा पडलोय. तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं, म्हणजे सत्ताधाऱ्यातले मराठ्यांचे मंत्री असो तेही आमच्याकडून बोलत नाहीत, त्यांनी आम्हाला उघडं पाडले आणि विरोधी पक्षातलेही बोलत नाहीत. मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण एकजूट राहा. मराठ्यांच्या नेत्याला सुद्धा मी वेळोवेळी आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या पदाला, मताला आणि निवडून यायला किंमत देण्यापेक्षा जातीचं आरक्षण लय मोठं आहे हे सिद्ध करून दिलं आपल्याला ह्या 8 दिवसात ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी. त्यांना आरक्षण महत्त्वाचं आहे, निवडणूक नाही ना मतं नाही. माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की जात संकटात सापडली माझी, माझे गोरगरीब मराठ्यांचे पोरं संकटात सापडलेत. मराठ्यांच्या नेत्यानं ताकदीनं उभा राहा, हसण्यावर नेऊ नका, वाटोळं होईल. आणि मराठा समाजाला माझं आव्हान आहे की आपण 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत जे शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली ठेवली, याला सगळ्या मराठ्यांनी उपस्थित राहा. लेकरांचं वाटोळं डोळ्या देखता होऊ देऊ नका, ही मराठा समाजाला माझ्या हात जोडून विनंती. 6 जुलैपर्यंत सगळ्या मराठा समाजाने आपण आपले काम उरकून घ्या, पण 6 जुलैला एकही मराठा घरी न राहता जिथं जनजागृती शांतता मराठा आरक्षण रॅलीचं नियोजन केलं तिथं सगळ्या मराठ्यांनी एकही गावाच्या बाहेर जायचं नाही किंवा त्या दिवशी कोणी लग्न कार्याला सुद्धा जायचं नाही. आपल्या लेकरासाठी ज्या जनजागृती रॅल्या ज्या ज्या तारखेला ज्या ज्या जिल्ह्यात ठेवल्यात त्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी ताकदीनं शांततेत एकत्र या. आपल्या लेकराला न्याय द्यायचा आहे. आपल्याला घेरलंय, आपली जात संकटात सापडली आणि मी एकटा पडलोय, मी हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, पण मी हटत नाही. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सोडत नाही. दुसरा मुद्दा लगेच सांगतो म्हणजे तुम्हाला बोलायला. काल शंभूराजे देसाई साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलंय की दोन्हीनेही शांत राहावं. म्हणजे मलाही सांगितलंय की तुम्ही शांत राहा, 13 तारखेपर्यंत शांत राहा ना, असं त्यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ आपण बोलल्याप्रमाणे ते करतील अशी मराठा समाज आपण अपेक्षा ठेवू. मी आजपासून कोणाच्याच प्रश्नाला उत्तर देत नाही आता 13 तारखेपर्यंत. शंभूराजे देसाई साहेबांच्या शब्दावरती विश्वास ठेवा आता की तुम्ही आम्ही काय देतोय तुम्हाला काय नाही देत याच्यावर 13 तारखेपर्यंत विश्वास ठेवा, असं शंभूराजे देसाई साहेबांचं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला आवाहन करण्यात आलं. मग आता आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे आणि हे मी 10 महिन्यापासून म्हणतोय. दुसरं, हैदराबादचं गॅजेट हे 13 तारखेच्या आत लागलं पाहिजे, कारण ते सरकारी नोंदी आहे. मग सातारा संस्थांचा असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल, तिकडचाही माझा सगळा मराठा समाज आरक्षणात आला पाहिजे ओबीसी. आणि मी मात्र Maharashtra ला सगळ्या मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळाल्याशिवाय हटत नाही. फक्त आता शंभूराजे देसाई साहेबांनी आवाहन केलं, त्यांच्या शब्दाचा मान सन्मान करून मी कोणाच्याही प्रश्नाला आता 13 तारखेपर्यंत यांचे उत्तर देत नाही. फक्त आता उत्तर द्यायचं नाही म्हणून मराठ्यांना फक्त आता शेवटचा तिसरा मुद्दा एक सांगतो की पुण्याच्या भाषणात छगन भुजबळ म्हणले, त्यांचं असं म्हणणं होतं की आता गंजल्या तलवारी त्या घासून ठेवा. मग ते शायरीच्या माध्यमातून असं कशाच्या माध्यमातून, ह्यो इशारा डेंजर आहे, ह्यो इशारा डेंजर आहे की तलवारी गंजल्या त्या घासून ठेवा. याचा अर्थ त्याला बहुतेक मराठ्यांसंग दंगल घडवून आणायची, जाती जाती तेढ निर्माण करायचा. मराठ्यांना फक्त माझं एकच आव्हान आहे, आपण शांततेत राहायचं. अगोदर सुरुवात आपण करायची नाही, पण आपणही तयार येणारा. मराठा हा कडवट आहे, भेणारा नाही. जर यांनी तसं काय प्रयोग केला आणि यांनी जर पुढे हत्यार वाटायचं काम केलं, दंगली घडायचा प्रयत्न जर केला तर आपण हात बांधून बसायचं नाही, कारण माझा एकही मराठा यांच्या हातून मरता कामा नये, वायाला जाता कामा नये. ही नियत राज्याबाबत आमची नाही.
आमचं म्हणणं आहे राज्य शांत राहायला पाहिजे, कुठं जातीय तेढ नाही झाला पाहिजे, दंगली नाही झाले पाहिजे. यांनी माणसं पेरलेत, मराठ्यांच्या विरोधात बोलायला यांनी माणसं पेरलेत आणि ते कुंकड बरळायला लागले. याचा अर्थ तवाच लक्षात येतो की आपल्या समोरासमोर आंदोलन बसवायचे, दंगल घडून आणायची, नाही घडली तर मुद्दाम त्यांच्या अंगावर जायचं, त्यांच्या अंगावर गाडी घालायची. कारण ह्या पुण्याच्या केलेल्या भाषणात खूप अनेक अर्थ निघायला लागले त्याचे, की गंजलेल्या तलवारी घासून ठेवा, आपण कमी नाहीत, कोणाच्या बापाला भेट नाहीत. म्हणजे त्याला तो चिथावणी द्यायला लागलाय, चिथावणी द्यायला लागलाय, लोकांना तयार करायला लागलाय दंगली घडवण्यासाठी. मराठ्यांनी सुद्धा सावध राहा. जर तसा प्रयोग होण्याचा प्रयत्न झाला तर बेसावध एकही राज्यातला मराठा नाही पाहिजे. आपण एकटेच 50-55% त्याला नाविलाज आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो, आमचा नाविलाज आहे. जर तसा काही प्रयोग झाला तर आम्ही सुद्धा एकही पाऊल मागे सरकणार नाही, जशास तसंच उत्तर देणार आम्ही सुद्धा. ते शांततेत राहिले, आम्ही शांततेत राहणार. पण ते जर आता आमच्यावर तलवारी चालवणार असले, छगन भुजबळ जर असे इशारे देणार असले झाल की तलवारी काढा, गंजलेल्या तलवारी घासून ठेवा, हे जर असे जर ते इशारे देणार असला तर ही राज्यासाठी गंभीर बाब आहे, अत्यंत गंभीर बाब आहे ही राज्यासाठी. ही राज्यासाठी शांततेची बाब नाहीये. आम्ही जर यांनी तसा काही प्रयोग केला तर आम्ही सुद्धा कडवट आणि कट्टर Marathi आहेत, आम्ही सुद्धा क्षत्रिय Marathi आहेत, उत्तराला उत्तर देणार. पण आता शंभूराजे देसाई साहेब म्हणले 13 तारखेपर्यंत एकही शब्द आपण त्यांना उत्तर देत नाही. त्यांनी सांगितलं 13 तारखेपर्यंत आमच्यावर विश्वास ठेवा.